नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सण कोणत्याही धर्माचा असो, आपली सर्वांची भावना ही एकच असते की घरात सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य नांदावं. तर आज आपण असाच एक बिहार, झारखंड, पूर्वी उत्तर प्रदेशांमध्ये साजरा केल्या जाणाऱ्या छठ पूजेचा महाप्र प्रसाद thekua आज बनवणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य लागेल ते आधी आपण तयार करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा कप साखर घेतली आहे आणि त्याच कपने थ्री फोर्थ कप आपण पाणी घेणार आहोत आणि तेवढं पाणी आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर पाण्याऐवजी इथे तुम्ही दुधाचासुद्धा वापर करू शकता आणि साखरेऐवजी गुळाचासुद्धा वापर करू शकता. आता इथे तीन ते चार चमचे साजूक तूप घेतलं आहे आणि ते आपण गरम करून घेणार आहोत. आणि त्यानंतर एक बाऊल घेतला आहे, मिक्सिंग बाऊल, आणि त्याच्यामध्ये मी इथे आपलं जे रेग्युलर गव्हाचं पीठ असतं, रोजचं आपण कणिक मळण्यासाठी वापरतो चपातीसाठी, तेच पीठ मी इथे वापरलं आहे. तर ते एक कप घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर वन वन फोर्थ कप आपण इथं बारीक रवा टाकणार आहोत. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या वेलच्या मी बारीक कुटून घेतल्या आहे आणि एक छोटा चमचा बडीसोप आहे तीसुद्धा थोडीशी कुटून घेतली आहे. तर ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे चव छान येते आणि त्याचा सुगंधही छान येतो. आणि त्यानंतर वन फोर्थ कप आपण परत बारीक किसून घेतलेलं खोबरं, सुकं खोबरं याच्यामध्ये घातलं आहे. आता हे सर्व सुकंच व्यवस्थित कोरडंच साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आधी. आणि त्यानंतर गरम करून घेतलेलं जे आपलं तूप आहे ना, तर ते आपण आधी इथे तीन ते चार चमचे घालणार आहोत आणि जसं नंतर लागेल आपल्याला तसं ते नंतर घालायचं आहे. तर मी आधी इथे तीन चमचे घातलं आहे. आधी आपण हे मिक्स करून घेऊया आणि गरज लागली तर नंतर थोडं थोडं घालणार आहोत. तर इथे तुम्ही नाही का रवा जर तुम्हाला वापरायचा नसेल ना, तर गहू थोडासा रवाळ असा दळून आणायचा आणि ते रवाळ पीठ तुम्ही याच्यासाठी वापरायचं आहे, म्हणजे त्याच्यात मग तुम्हाला रवा टाकायची गरज पडणार नाही. पण माझ्याकडे इथं आपलं रेग्युलर पीठ होतं म्हणून मी याच्यात रवा घातला आहे. आता आपण हे सर्व जे तूप घातलं ते आधी चोळून घेतलं पिठाला. तर इथे मला थोडं कमी वाटलं तर आणखीन एक चमचा तूप घातला आहे आणि हे व्यवस्थित आपण छान सर्व याला पिठाला लागेल असं चोळून घ्यायचं आणि अशी मूठ बांधून बघायची. मूठ छान बांधली जाते, याचा अर्थ व्यवस्थित त्याच्यामध्ये तूप झालेलं आहे, तुपाचं मोहन झालेलं आहे. त्यानंतर आपण जी साखर विरघळायला ठेवली होती पाण्यामध्ये, पाणी इथं थंडच वापरलं होतं मी, तर त्या थंड पाण्यात जेवढी साखर विरघळली आहे तर ते पाणी, त्या पाण्याने आपण हे पीठ मळायचं आहे. आता पीठ मळतानासुद्धा ते जरा आपण घट्टच मळायचं आहे, अगदी कडक पीठ मळायचं आहे, खूप जास्त सॉफ्ट करायचं नाही आहे पिठाला, मऊ करायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालत जायचं आणि पीठ मळत जायचं. याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही, जे साखरेचं पाणी आपण तयार केलं आहे त्याच पाण्याने ते पीठ मळायचं आहे, किंवा तुम्ही गुळाचं पाणी तयार केलं असेल तर गुळाच्या पाण्याने ते पीठ मळा.
आता पीठ मळताना दोन गोष्टींची काळजी घ्यायची आहे तुम्हाला की म्हणजे तूप ना व्यवस्थित त्याचं तुपाचं मोहन व्यवस्थित झालं पाहिजे. जर ते कमी झालं तर मग तो thekua आहे ना असं खुसखुशीत होणार नाही, कडक होणार. आणि पीठसुद्धा थोडं घट्टच मळायचं, नाहीतर मग काय होणार, त्याला क्रॅक येणार नाही मऊ पीठ झालं तर, आणि मग ते आतमध्ये ना असे थोडेसे ओलसरसारखे राहतात आणि खुसखुशीत लागणार नाही. तर त्यासाठी तेवढे दोन गोष्टींची काळजी घ्यायची आहे. एवढी आपली थोडीशी साखर उरली आहे त्यातली. तर आता हे पीठ ना पाच दहा मिनटं मी असं मुरायला ठेवलं होतं आणि पाच दहा मिनटानंतर आता आपण त्याचे एक छोटे छोटे असे पेढे करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता असं वळायला घेतलं ना वळलं जात नाही ते, याचा अर्थ ते पीठ छान असं घट्ट आहे. तर असंच पीठ आपल्याला हवं आहे. म्हणजे पीठ असं दाबून बघितलं ना त्याला क्रॅक आले पाहिजे, म्हणजे त्याला असे तडे गेले पाहिजे पिठाला. तर असा छोटासा गोळा घ्यायचा, तो असा हाताने दाबून लाडू जसा वळतो आपण तसा वळायचा आहे. त्यानंतर त्याला असा पानाचा आकार द्यायचा, पाण्याच्या थेंबासारखा. आणि आता याला सुंदर असा आकार देण्यासाठी आपण टूथपिकचा वापर करणार आहोत. तर आपल्याकडे तर आता इथं साचा नाही आहे, तर बिहारी लोकांकडे ना याचे साचे असतात, तर ते साच्यावर त्याचा आकार देतात. तर आपण आता काय करायचं आहे, इथे टूथपिकने असे त्याला पानाचा सुंदर असा आकार द्यायचा आहे आणि अतिशय सुंदर दिसतात. आता हे तळल्यानंतर तुम्ही बघा एवढे सुंदर दिसतात ना. आणि तुम्ही तुम्ही जर चहासोबत बिस्किट खाण्याचे शौकीन असाल ना, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर ते मैद्याचे बिस्किट खाण्यापेक्षा ना तुम्ही असे बिस्किट बनवून ठेवले ना, हे thekua बनवून ठेवला ना, तर तुम्ही रोज चहासोबत खाल्ला तरी काहीही त्याचं तुमचे दुष्परिणाम तुम्हाला मिळणार नाही. खूप छान लागतात, अतिशय खुसखुशीत होतात आणि आपल्या गव्हाच्याच पिठाचे आहेत, त्यात मैद्याचा वापर केलेला नाही आहे. आणि गूळ घालून केले तर आणखीनच उत्तम लागतात, खूप छान चवीला लागतात. आणि एकदा बनवून ठेवले ना की पंधरा दिवस हे छान चालतात सुद्धा, खराबसुद्धा होत नाही. तर आपण असे विविध आकाराचे विविध शेप त्याला दिलेले आहे. तर आपली अशी तळायची झारी असते ना त्याच्याने सुद्धा शेप देऊ शकता, म्हणजे विविध प्रकारे त्याला शेप देता येतो. तर इथे बघा तुम्ही नाही का ती आपली बारीक किसणी असते ना त्याच्याने सुद्धा त्याला शेप दिला जातो. तर असे विविध आकार तुम्ही तुमच्या मनाला वाटेल तसे छान सुंदर असे आकार त्याला देऊ शकतात. आणि थोडंसं खूप जास्त जाड ठेवायचे नाही आणि खूप जास्त पातळसुद्धा करायचे नाही, असे मध्यम त्याला जाडी ठेवायची आहे. म्हणजे तळताना ते नाही का असे तेलामध्ये विरघळणारसुद्धा नाही आणि अगदीच खूप जाड राहिले तर कच्चेसुद्धा राहणार नाही. तर मी इथे पेनाचासुद्धा वापर केला आहे. पेनाने असं छान मध्यभागी गोल केले आणि टूथपिकने असा फुलाचा आकार दिला आहे त्याला. तर असे विविध आकार मी करून घेतले आणि सर्व thekua मी बनवून घेतले.
आता तुम्हाला असे काही आकार द्यायचेच नसतील ना, तर साधं आपलं हातावर लाडू असा दाबायचा आणि चपटी अशी छोटीशी पातळ पुरी त्याची करून घ्यायची, थोडीशी मध्यम जाडीची, तीसुद्धा तसेसुद्धा प्रकारे ते बनवले जातात. तर इथे मी सर्व असे वेगवेगळ्या आकाराचे बनवून घेतले आहे आणि एक कप पिठामध्ये आपले पंधरा ते सोळा thekua तयार झाले आहे मध्यम आकाराचे. तर आपण आता तळण्यासाठी मी इथे तेलाचा वापर करते आहे. तर हे तळताना ना तुपामध्ये तळले जातात, तर तुम्ही तुपातसुद्धा तळू शकतात. मी आज इथे तेलामध्ये तळते आहे. तर तेलात तळतानासुद्धा तेल खूप जास्त कडकडीत नको आहे, कारण हे जाडीला आहेत, तर त्यासाठी ते तळण्यासाठी तेलाचा जे तापमान आहे ते आपल्याला मध्यम ठेवायचं आहे. म्हणजे लो गॅसवर आधी तेल तापवायचं आहे आणि थोडंसं तेल तापलं की एक थो छोटासा गोळा टाकून बघायचा आणि थोडे थोडे त्याला बुडबुडे येत असतील ना तेव्हाच हा thekua त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि मग तो सोनेरी, थोडासा डार्क सोनेरी रंगावर तो तळायचा आहे, म्हणजे चॉकलेटी तपकिरी रंगावर असा तळायचा आहे आपल्याला बिस्किटसारखा. आणि मस्त असे खुसखुशीत तयार होतात आणि सुंदर दिसायलासुद्धा सुंदर आहे, टिकाऊसुद्धा आहेत. आणि हिवाळ्यात हा पदार्थ खाल्ला जातो, कारण की याच्यामध्ये गुळाचा वापर केला जातो, गव्हाचं पीठ आहे, खोबरं आहे, परत तूप आहे, तर सर्वच गोष्टी आपल्यासाठी हिवाळ्यात खाल्ल्याच त्या अंगी लागतात, त्यासाठी ते या दिवसांमध्ये तो खाल्ला जातो. आणि छठ पूजेसाठी विशेष याचं महत्त्व असतं. जसं आपल्याकडे पुरणपोळीचं विशेष महत्त्व असतं, तसं बिहारी लोकांमध्ये त्यांच्याकडे छठ पूजेला विशेष हे महत्त्वाचं बनवलं जातो हा प्रसाद. तर हे बघा, तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तुम्ही आतली लेअर बघा त्याची किती छान शिजली आहे आणि सुंदर असा खुसखुशीत झाला आहे. अगदी आपले शंकरपाळे असतात ना तशीच त्याची चव येते. तर पदार्थ कोणत्याही प्रदेशातला असू दे, एकदा तो नक्कीच ट्राय करायला हवा. आणि मी तुम्हाला गॅरंटी देते की तुम्ही जर बनवला तर तुम्हाला शंभर टक्के हा आवडणार आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.